नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय मस्तपैकी एक मोठ्याशा डॅमवरती. तर बायकोला म्हणलो की आज जायचं नाही, जायचं नाही, जायचं नाही, तरी ती म्हणते की आज जायचंय. <laughs> आणि थोडक्यात किती 4-5 वेळेस पाऊस येऊन गेलाय.
<laughs> ऊन पडलं.
आता जाऊ नंतरून जाऊ, आता जाऊ नंतरून जाऊ.
देव पाठीशी आहे माझ्या.
<laughs> ते काय आम्ही असे रेडी झाले. तिकडे विनायक भाऊ ते वहिनी ते आवरलं का?
चला परत पाऊस येईल.
हा हा, चल भूमी, आवरलं का?
असं नाही ताई, असं होतं ते.
गॉगल डापे.
माझं गॉगल आहे, चला.
हाँ तो चलो मित्रांनो, ऐसे वीडियो तुम देखते रहो. अभी हम जा रहे हैं. ये हमारी प्लेटिना है, ये हम दोनों है, हम जा रहे हैं घूमने के लिए खड्डा. <laughs> आणि आमच्या असे विनायक भाऊ अजून मागच राहिलेले आहे. काय म्हणतो भूमी, बरोबर नाही?
हो, मागे येतील म्हणजे त्यांच्याकडे भूर आहे ना, डायरेक्ट भूर करून येतील.
समझ रहे हो?
हा.
बुर मतलब बुर.
डूक आहे ना, डूक.
आमच्या या गाडीमध्ये ॲव्हरेज जास्त आहे. आम्हाला ही गाडी खूप आवडते. काय
ये हा, लय आवडते मला तर, प्लॅटिना इतकी आवडते ना. हा, कम्फर्टेबल एकदम बसायला, हा आरामदायक.
हो, आणि आमच्या गाडीवरती चिखल पण असं मागून वरती उडत नाही.
आणि आता तुम्हाला दाखवतो दाजी किती भूर करून आलेले आहेत. आता येतील बरं का भूर करून, जवळजवळ आले का नाही
आरशात बघा, नाही दिसणार तो अजून.
नाही अजून नाही.
टिडिंग टिडिंग tiddling tiddling Tiddling.
200 meters, turn right.
तर मित्रांनो, फायनली आम्ही डॅम वरती आलेलो आहे. आणि यांना मी कुठून, खाली बघ, खाली बघ, हळू खाली बघ, यांना मी कुठून कुठून आणलंय हे माझं मला माहिती आहे.
नको बसा, एकदम चुकीचा चुकीचा दाखवलेले
चुकीच्या रस्त्याने घेऊन आला संदीप, चुकीच्या,
एकदम भारी रस्त्याने घेऊन आलोय बाबा, एकदम भारी.
एकदम चुकीचं दाखवले, एकदम चुकीचं, पूर्ण चुकीचा रस्त्याने घेऊन
एकदम पूर्ण चुकीचा रस्ता नाही काय,
अय भूमे, इकडे होय.
आले.
म्हणजे आम्हाला त्या टोकाला जायचं, तिकडं निघायचं असतं, आम्ही निघलो इकडं.
त्यांची काय चुकी हो, मॅप घेऊन आला.
पण बाबा मी आणलंय ना बरोबर, मॅप घेऊन आला, मी काय करणार त्याला?
हा तेच ना.
काय ग भूमे, मला मॅप नाही
भूमी आवाज
अरे
आणलं इथं.
बघ कसा येतोय भूमी.
गाड्यामध्ये लावले आपण,
गाडी काढ घेऊन भाऊ तिकडून.
भूमी बघ आवाज कसा येतोय.
वहिनी तिकडे नका जाऊ. अरे वाळू आहे खाली. हे बघ यांचं, बघ बाबा, इकडे इकडे बोलव त्यांना. पण किती भारी ठिकाणी आणलं यार, एकदम मस्त.
गपरे.
का बसा, आम्ही आणलंय तुम्हाला इथं.
तुम्ही आणलं ठीक आहे ना.
हा, तुम्ही येतच नव्हते.
फायनली मेरा पाचका केला आहे. आता आम्ही इथून चाललेलो आहे दुसऱ्या लोकेशन वरती. मी आणलं होतं एवढ्या सुंदर ठिकाणी, पण माझं कोणी कोणी ऐकायना.
नाही, एवढं सुंदर बिंदर काही नाही, तिथं
सेम ठिकाणी आहे, हा
बघ,
जोडूनच आहे, फक्त त्या साईडने जातोय आम्ही आता थोडस आणखी फिरून.
मला वाटलं होतं मी लय इंटेलिजंट आहे, पण त्यांना आणलं कसं आहे, काही फक्त गाडी देते, फक्त टू व्हीलर, आणि ती गाडी फक्त सरळच, वाकडी तिकडे अजिबात वळणार नाही, डायरेक्ट सरळ सरळ रोड आहे.
इंटेलिजंट आहे.
आता परत मागे जायचं का?
चला आता मागे जाऊ.
हो.
मागं जायचं? हा, नाही, माग म्हणजे तसं फिरून जायचं आपल्याला आता.
हा.
या इथून नाही.
रस्त्याने ना मग माग तिकडून.
आता परत तिकडे जायचं घेऊन तुम्हाला.
हा बाबू,
चला
इकडे असं रस्ता.
ए झाड बघा काय कसे.
चला चला संदीप भाऊ चला, तुम्ही खूप शाने आहेत माहिती मला.
हा, मी हुशार आहे विनू. मला काय, मी आपण आणलं तुम्हाला, पण डॅम वर आणलं ना,
चला आता रिटर्न घ्या. मी
हा असं काय
डॅम वर आणलं याला महत्व आहे. वहिनी काय म्हणताय?
ते तर कुणी पण आणलं असतं मॅपनी.
घे भूमी गाडी आपली, चल.
पाऊस नाही म्हणून धरण भरलेलं
द्या चावी, चला.
<laughs> हा विनू, नीट बघून चालीला, पाण्यापासून भीती सांगितली, खरं की नाही?
नाही.
खाली बघा रे, बरं हे घर नाही आहे इकडे बघ, डायरेक्ट इथं ये क्या बोलते इसको, हे माकड बघा, माकड ते बघ, हे दिसलं का?
परत पाण्यापासून
<laughs>
वापस फिरवतो
हे बघ जरा बाबो. इथं का मित्रांनो एकदम खतरनाक नजारा आहे. मागच्या वेळेस आपण याच्यावरून गाडी घातली होती विनू.
पाणी लय कमी, पाणीच नाही म्हणजे बा सोडीलच नाही पाणी.
पाणी लय कमी आहे, पाणी सोडेल नाही भाऊ, तसं नाही.
हा पण हे बघा आता हे लावलंय.
हा त्यावेळेस हे नव्हतं, आता हे
हे नव्हतं तेव्हा.
Continue on Kokangaon, Rahim.
लावलंय.
Head east toward Kokangaon, Rahimpur Road, then turn left onto Kokangaon, Rahimpur Road.
पा आम्ही पासून वाजतोय. हे बघा, हे पूर्ण तिथपर्यंत पाणी असायचं बरं का मित्रांनो. आता नाही भाऊ पाणी इतकं. विनू, विनू भाऊ, हे शिळे हे ताजे.
ही शिळी, हा ही ताजी होती. नाही डायरेक्ट ना पलीकडे.
झाड बघ ना किती मोठे मोठे बाबा.
भूमी कसा आवाज येत आहे पक्ष्यांची.
कुळ, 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 वाय.
भूमीच्या बुटाची लेस बांधून दिली तर पडल ती,
हा ए भूमी इकडे इकडे तू, तुला मी आशीर्वाद देऊ का स्वतः आशीर्वाद घेती?
कसला?
ही बुटाशी लेस कोण बांधणार आहे?
अरे जरा चष्मा,
हा
पडशील पाय आटकून.
मोबाईल पण जरा.
हा तर बघा बघा, मोबाईल पण चालू होता तिचा, आताच बंद केला तिने. मित्रांनो नाद खुळा एकदम खतरनाक. जाय बहिणीला घेऊन जाय, पुढे जायचंय भोजनला, जाय जाय घेऊन.
बघूया तरी तिथं मेन जिथं पाणी आहे का नाही.
आहे हो बहिणी, सगळीकडेच पाणी आहे.
काय उचलून चालू आहे पेगडी.
<laughs>
हा ना
बुट घातली आम्ही, बुट.
एक घेतलं पाहिजे. हे काय का भूमी, हे ब्लॉग मध्ये घेतलं पाहिजे नक्कीच ना.
हा हा,
भूमी पण कसं वाटतं तुला?
लय छान.
तू काय म्हणली माथेरान त्याच्यापेक्षा भारी फिरायला आहे.
मी असं कुठं म्हणलं?
एवढं आहे का माथेरान तुमच्या तिथलं?
मीच गेले नाही अजून माथेरान.
ते माथेरान पण भारी आहे फिरायला, एक नंबर आहे. सगळ्यात भारी आमचा भंडारदरा. आहा, ओ my God.
मग चला ना घेऊन, चला आता जाऊ.
आता नाही झालं, ठरलं होतं आमचं काय
इथं हे सगळं काहीच नव्हतं, हे आत्ता झालं.
नवीन झालं हे सगळं. 4 वर्षानंतर आल्यानंतर असंच होणार ना बाबा. सगळ्यात पहिले वहिनीच्या वेळेस आलो होतो आम्ही.
म्हणून म्हणून दरवर्षी घेऊन यावं फिरायला.
हे परत आलतो
कोण आलो होतो परत? मी नाही आलो भाऊ, वहिनी आला होता.
कधी एकदाच आलोय फक्त.
एकदाच आलो ना वहिनी आपण.
नाही, दोनदा आलोय.
दोनदा आलो.
बघा
एकदा यांच्या सोबत नव्हतो का आलो आणि एकदा आपला.
आपण आलो होतो.
यांचं पण फिरतंय हे.
मग त्यांनी फिरावं नाही का?
बाबा. हे काय माहिती आहे का भूमी तुला?
काय हो हे भाऊ?
हे आपले हे कड्या पाणी सोडायचं इथून असतं.
मला वाटलं
जेव्हा जास्त पाणी भरल्यानंतर आहे ना मित्रांनो, ती एक एक कडीवरती सोडतात. तुम्हाला दाखवतो मी पाणी कैसे सोडतात.
हा,
चल का दाखवतो. इकडे आहे भूमी, पाय आधी थकला पण.
मला वाटलं स्टॉल आहे वडापाव.
हा, इकडे आहे वडापावचा स्टॉल दिला. ही मुंबईची पोरगी म्हणजे नीला जिथं पाहिजे तिथं वडापावचा स्टॉलच दिसतो बाबा. हे बघा.
Head northeast toward Kokangaon, Rahimpur Road.
Pravara डाक कालवा पाहिलं. मुख्य दरवाजा भूमी, हा मुख्य दरवाजा आहे बरं.
हा का?
हा, इथून पाणी आता हे दोन मोऱ्या सोडलेल्या आहे. हे देखो गाईज, हे देखो इधर ऐसा आहे. आहे नो, हे आता गेलं ना वरचं, हे पण बघितलं असतं आपण वरती जाऊन पण मित्रांनो.
इथं आपण इथं जायला होतं बर का इथून, म्हणजे हे रिकामं होतं ना तेव्हा इथं जाऊन फोटो काढत होतो.
आणि मध्ये मध्ये ते डायरेक्ट जाळीसारखं होतं.
हे असं काय केलं मला काहीच समजत नाही.
आता पुढे जायला जागा नाही का?
नाही ना.
हा.
नाही, इकडून जायचं.
यस. यहीच चाहिए था. तिकडून मस्त पैकी आलो असतो पण तिकडून नाही, पायी पायी आलो असतो पण पायी पायी चालायचा कंटाळा आमच्या विनायक भाऊला.
नाही.
हा, गाड्या इतक्या लांब लावायच्या का?
पुढं गाड्या कोणी खाल्ल्या असत्या का भावा त्यावेळेस?
पाणी
या सत्कार.
भूमी, हे बघ इथं बघ.
ए दिला दिला जा. ए भूमी, लांब थांब ग, लांब थांब लांब. हे बघा मित्रांनो, हे हे पाणी.
तो किती पोरगा पोर राहिला बघ.
हे बघा, तो पोरगा तिकडे पोहू राहिला. नाही, मासे पकडतो बाबा, मासे पकडते विनायक भाऊ. पण ते चष्मा लावले नाही, मला नाही यायचं पोहायला.
चल ना पाहायला.
एवढ्या वाहत्या पाण्यात आपण पोहत नसतो बाबा. एक इकडून सोडले आणि एक पलीकडून सोडले, समज रे हो.
चला ना.
तर मित्रांनो, पुढे आल्यानंतर यांचा लय मोठा पचका झालेला आहे.
हो.
फक्त तुम्हाला जायला पलीकडे जायला जागाच नाहीये.
पाणी काय भारी वाटतंय पण.
पाणी बघायला आला तू?
मला अशी उडी उडी मारायची उर.
हा, कशी?
उर.
<laughs> तुला कशी मारायची भूमी?
हुईश.
हा?
थोडा तरी पूल काढायला पाहिजे नव्हता यांनी इकडे असं तिकडे जायला.
काय पूल काढायला ना वहिनी?
हा, इथूनच.
जा तुम्ही बोला आता, बोला तुम्ही. हा व्हिडिओ ते पण बघतील, सरकार बघा तुमचा व्हिडिओ.
गप्प बसा.
वहिनी, वहिनी बोला तुम्ही.
गप्प बसा. सरकार इथं पूल काढा बोलले, संपलं.
<laughs>
अरे तो कुठे गेला तो एक माणूस लय भारी याच्यावरतीच याच्यावर हे करत होता.
अरे ते टुपावरती ना भावा, तर बघा तिथं तिथे ना
टूप नव्हतं काय गं, टूप होतं का?
टूपच होत, टूपलाच नव्हतं, इनर होती
मासे वगैरे पकडतात नाही का मित्रांनो? का टूप होते टूप, मग त्याला टूप म्हणतात वहिनी.
त्या टायर मध्ये, इनर टायर. हा, मी पण टूपच म्हणलेलं ऐकलंय.
<laughs>
काय करू हो?
कसं विरू? ये जे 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 वायरो.
अरे युवा.
झाड किती छान आहे रे.
काय करू?
हे लिंबाचं झाड आहे. हे छान म्हणजे पहिल्यापासून छानच दिसतं. विनू काय झालं? विनू काय काय गॉटमॅट आहे तुझा?
ह्याच्यातून चालत जाता येईल का आपल्याला?
काय नाही, चला. नाही नाही,
याच्यातून ना बाहुबली पिक्चर पाहिलाय का तुम्ही?
हा.
हा, इथे शूट झाला होता तो.
तो इथे शूट झाला.
हा ना.
हे ते गाणं काय आहे ते म्हणा, मी अशी चालते.
बरे बरे.
युवराज कोण शौक्य भाला लांच.
गं
रे हेच अवघड आहे बाबा.
चला.
चल.
जाऊ दे मित्रांनो, या ठिकाणी आता काय आपलं मनासारखं झालं नाहीये. हे धरणावरून पाणी वाहत असतं ना, लय भारी दिसलं असतं.
मनासारखं म्हणजे नाही.
जाऊ द्या, आपण पुढच्या वेळेस येऊ जास्त पाऊस झाल्यानंतर. पाऊस झाला पण काय म्हणून पाणी नाही काय नाही.
पाऊस नाही झाला बाबा एवढा. पाऊस फक्त थेंबे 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 पडतोय. पाऊस अजून पूर्ण झालाच नाही विनू भाऊ, पाऊस अजून व्हायचा बाकी आहे. हा, यांना म्हणा तिकडे जायचं असेल तर तिकडे ते ना मासे वगैरे पकडून राहिले भरपूर, जेंट्स लोक आहे तिकडं.
चला आता.
ते दूध दूध वाटते दूध. हा.
हाय ना, जायचं घेऊन घरी विकायचं का? हा वहिनी, घरी घेऊन जायचं का?
कोण घेणार नाही ना.
ते भूमे जायचं घरी घेऊन विकायचं का? वहिनी क्लिअरिटी बघ कशी दिसते, हे बघा.
आया भूमे काय गोरी दिसते माहिती.
तेवढी नाही आहे ना तू? हाय का भूमी? कोण बोललो तू? ए नको जाऊ उडी मारायला, तेवढीच आहे तू.
नाही चालले मी.
हा तेवढीच एक आहे तू. चला मित्र,
तोंड बघायला पाहिजे नव्हतं.
वहिनी मला पोहता येत नाही हो.
मी घाबरते.
चला मित्रांनो, मित्रांनो बघा हा फोटोशूट. कॅन्डेड स्माइल, काय कॅन्डेड स्माइल हा हा बघा कॅन्डेड स्माइल.
थांब थांब,
भूमी तुला पण काढायचा का?
हा, मी चढता चढता दिवस जाईन.
तुझेच कॅन्डेड स्माइल.
तिकडे बघ का, लय तिकडे बघ, थोडं तिकडे बघ.
हा
या आता का बघ, या पाया का बघ.
ही ही ही. हे बघ, हे बघ विनू कसं दिसतंय बघ, हे बघ इकडे बघ.
हा, ताई मला
खूपच छान, खूपच छान. अरे वा वा.
ताई मला यायचंय.
हे संदीप, ठेव भूमीला उचलून झाडावर.
ठेवू भूमी तुला उचलून खरंच. मुंगळे चावले ना मग तुला कळन.
चला चला.
नाही, मला झाडा संग काढायचं.
वहिनी पुढं हे नाही बरं का, लय अवघड आहे बाबा यांचं. हिचं काढ, दीपिका पादुकोणचा फोटो काढ.
चला काढा फोटो.
हे धर मग, मोबाईल धर. काय गेलं
ओ काढा.
हा काढा. थोड्या वेळाने अजून तिकडे जायचं नाही ना
बस इथंच बंद.
डायरेक्ट पाण्यात मग.
वहिनी.
काढा ना टपकन, उतरायचे मला भीती वाटून राहिली आता.
तुला पण काढायचं भूमी फोटो वर सोडून.
हा. हा, थोडस गॉगल द्या एक मिनिट, गॉगल.
हा बघ इथं माझ्या नावाचं यस आहे.
शेजारी के कोणाच आहे?
हा
तुमच्या नावाचं आहे, मग के कोणाचं आहे?
नाही तो के माझा मित्र आहे कार्तिक.
गॉगल द्या, गॉगल घेऊन.
ऋतूनी घातला गॉगल, ऋतू झाली पागल.
<laughs> मगाशी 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 काय म्हणलं, खेड्यातले येडे हे काय म्हणलं?
नाही रे.
काय खरं बोल, काय म्हणलं? बोल म्हणलं की नाही दाजी? हा, काय म्हणे दाजी?
काय?
ताईंला काय म्हणे मगाशी दाजी? की खेड्यातले येडच आहे बुवा.
काय नाही. असं नाही म्हंटले बरं का, काही पण म्हणून राहिले. तुमचं म्हणणं त्यांच्यावर लादू नका.
लादू नका.
बस का?
अजून आला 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 आला.
आला का?
उचलून ठेवायचं मला डायरेक्ट अशी असं नाही.
भूमी, ऐक माझं, इथून चढून जा, इथं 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 चढ, इथं चढ.
जोड आहे हो. हा भूमी, इथे चढ.
धान्याचं पोत आहे ते.
हे गावात.
ए, काय बोललंय कोण? काय बोललं?
काय खरं बोलतो?
हे बघ, काय म्हणतो संदीप? काय खरं बोलतो?
काय खरं बोलतो? गणपती बाप्पा मोरया.
मोरया. बाबू.
तोडायचं नाही हा ते लोकांचे.
हा, या साईडला पाय टाक.
अरे भूमी.
अरे वा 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 वा, हाती
आमचा मोदक चढला.
आमचा मोदक चढला.
आता बसायला जमत नाही.
हा, आता हळूहळू खाली बसायचं बाबा.
भूमी मुंगळा.
मुंगळे मुंगळे चढले मानीवर. मानीव मुंगळाय, मानीव मुंगळाय. भूमी.
अरे काही तर मानेवर आहे.
काढ काढ काढ. अरे नाही, हाय हाय.
काढ मस्त फोटो काढ बाबा.
धर तू फोटो घेतो.
अयो.
अरे किती हलतो हा कॅमेरा.
तू हलती कॅमेरा नाही तर तू ही चुकी आहे.
काय काय हलतोय कॅमेरा, झाप झुप झाप झुप झाप झुप झाप झुप.
बघा, तू तसं नाही बोलत.
Shut up. आपल्या दोघांचा पिट्ट्या फोटोज नाही काढती हे लोक.
पाय नको घेऊ बरं का.
भामटे माहितीये का हे, पक्के भामटे. मग अशी मी वरती चढले होते तेव्हा फोटो नाही काढला. लय बघितलं, आता मान मोडली. अगं बाई, आता नाक.
आलं काढलं का बाबा? डॉली चावल.
<laughs> पिट्ट्या, आपल्याला फोटो नाही काढायचा.
तुम्ही पण या नाही तर.
कुठं आता तसं नाही, व्हिडिओ ऐक ना.
झाला.
भैया परत जातात. जावं की तिकडं.
आम्ही आलो फिरायला. ओ.
संदीप दे भूमीला आते. संदीप, मार उडी भूमी.
मार उडी.
मी उडी मारायच्या टायमाला.
चालेल चालेल,
त्यांनी ब्लॉग चालू केलाय.
<laughs>
बाय.
नको ढकलू नका ना.
मार उडी भूमी.
ताई, हात द्या ना.
ए थांब, जागा साफ कर.
भूमी, पडलीस तर डायरेक्ट लाकूड घुसन.
<laughs>
हळूच हे कर. धर ना.
तुम्ही खेचू नका, मी उडी मारते.
नाही, मी फक्त पकडणार आहे हाताला.
वड.
मी ओढतच नाहीये. धर ना.
इतके होते का इतके वेळात शक्तिमान आला असता, चार पाच पोरं उचलून घेऊन गेला असता.
धर ना हाताला.
थांबा, मी उतर.
मार ना भूमी उडी.
खेचू राहिले.
ए, मला नको ओढू तू.
हे टॅटो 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 टॅटो.
अहो, ही मला वडणार आहे का? आवरतच नाही मला ही वडायला.
वाजवा.
हळू जाय जाय ना, मार ना उडी.
पाय काढा, पाय काढा. नका, मी उतरते.
काय दिल पे चलाई गोरिया. ते बघा, हाय तुझ्या आईला. टिडिंग टिडिंग टिंग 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 एक तुझ्या आईला. ए बाबो, मला त्याची काही वाईट मोबाईल फेकून बाबा.